गुड मॉर्निंग गाईज, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही खूप मस्त असाल, छान असाल, सुंदर असाल, सुरक्षित असाल आणि माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर तुम्ही बघत असाल माझे हे डोळे लाल झालेले आहेत, तर त्याच्या पाठीमागचं तसं कारण पण आहे. आज मला पावभाजी करायची आहे आणि मी पावभाजीचं प्रिपरेशन करत होती आणि सगळ्या भाज्या वगैरे कट करून झालेल्या आहेत. मला फक्त कांदा कट करायचा होता. दोन असे एवढे मोठे दोन मी कांदे कट करत होती. तुमच्या बाबतीमध्ये असं घडतं का? कांदा कापताना लिटरली असे डोळे झोंबतात आणि डोळ्यातून पाणी येतं का? मी जेव्हाही कांदा कापते ना तेव्हा लिटरली डोळ्यातून पाणी येतं, म्हणजे डोळे झोंबतात आणि डोळ्यातून पाणी येतं. हे नेहमीचं आहे. पण यावरती सुद्धा एक उपाय आहे. तो उपाय म्हणजे असा की आपण जेव्हा कांदा कापतो तेव्हा कांदा म्हणजे एका कांद्याचे दोन भाग करून एका बाउलमध्ये पाणी घ्यायचं आहे आणि त्या पाण्यामध्ये ते कांदे जवळजवळ पंधरा ते वीस मिनटं मिनटं भिजत ठेवायचं आहे, नाही तर अर्धा तास भिजत ठेवायचं आहे. नंतर तुम्ही ते कांदा का कट करा, म्हणजे जो कांद्याचा जो तिखटपणा आहे तो त्या पाण्यामध्ये उतरतो आणि आपले जे डोळे झोंबतात कांदा कापताना त्याच्यामध्ये डोळे झोंबत नाही किंवा तो तिखटपणा लागत नाही. तर हा एक उपाय आहे. पण तुम्हालाही माहीत आहे की सकाळचा टाईम असा असतो की मुलांसाठी डबा करा, त्यांना शाळेत नेऊन सोडा वगैरे. तर ह्या सगळ्या घाई गडबडीमध्ये आपल्याला ते सगळं करायला अजिबात भेटत नाही, वेळच तसं भेटत नाही. आपल्याला खूप घाई झालेली असते की आपल्याला सगळी कामं पटापट करायची असतात. तर मी इथं घेतलेलं आहे ग्रीन टी. आणि एक गोष्ट सांगेल की पप्पा आलेले आहेत घरी. तर पप्पा काल रात्रीच आलेले आहेत. खरं म्हणजे पप्पांना काल बदलापूरला खूप सारी कामं होती, तीन चार कामं होती त्यांची. तर मग ते काल सकाळीच गावाकडून निघाले आणि मग आधी बदलापूरला उतरून आणि सगळी कामं वगैरे केली आणि मग ते संध्याकाळी कल्याणला इथे उतरले. तर पप्पा उद्या जाणार आहे खरं म्हणजे, आणि म्हणून मी खरं म्हणजे ते आजच जाणार होते, पण मीच बोलली पप्पा तुम्ही उद्या जा, आज नका जाऊ. तर तेच, तर आज पप्पासुद्धा घरी आहेत आणि ज्ञानेश पण आहे. तर तुम्हाला माहिती आहे मी गेल्या शनिवारी मी गेल्या आठवड्यामध्ये मी शनिवारी पावभाजी केली होती. तर ती पाव ती पावभाजी ज्ञानेशला खूप आवडलीच, पण त्याला पुन्हा पावभाजी खायची आहे ना ज्ञानेश?
तर तेच, तर खरं म्हणजे तो मला दोन तीन दिवस अगोदर सांगत होता की मम्मी पावभाजी कर म्हणून. तर मी त्याला बोलले की ज्ञानेश थांब, आजोबा आले ना की मग मी पावभाजी करेल, म्हणजे तू पण खाशील आणि आजोबा पण खातील, कारण पावभाजी खूप त्याशी खूप टेस्टी झाली होती. आणि मी ज्या गेल्या शनिवारी ना जेव्हा पावभाजी केली तेव्हा मी ना व्हिडिओ कॉल केला होता आईला गावाकडे, तेव्हा तेव्हा पप्पा बोलले अरे वा मस्त. तर म तेव्हा मला पप्पा बोलले होते की मी जेव्हा येईल ना तेव्हा मला अशी पावभाजी करून दे, मला खायची आहे. तर मग तेच आता ज्ञानेश ज्ञानेशला टिफिनला पण मी पावभाजीच देणार आहे, जेवणाला पण पावभाजीच आहे. तर पटापट किचनमध्ये जाऊन मी जेवणाला सुरुवात करते. बाकी पप्पांचा चहा नाश्ता वगैरे होऊन पप्पा आता खाली वॉकिंगला गेलेले आहे. त्यांना थोडी सवय आहे, म्हणजे नाश्ता केल्यानंतर ते थोडं वॉक करतात. तर या सगळ्या गोष्टी आहेत.
मला पण करत आहे ना मग मी.
हो रे राजा, ज्ञानेशला पण वॉक करायचं होतं, त्याची आंघोळ नाही झालेली आहे.
मम्मी
आता पटापट चहा पिते आणि किचनमध्ये जाऊन पटापट पावभाजी करायला सुरुवात करते.
मम्मी मम्मी
इथे तुम्ही बघू शकतात पावभाजी करण्यासाठी बघा मी काय भाज्या घेतलेल्या आहेत, फ्लॉवर, बटाटा, गाजर आणि फ्रोझन वाटाणे. तर ह्या भाज्या आपल्याला सर्वप्रथम बॉईल करून घ्यायच्या आहेत. तर इथे आपल्याला कुकरमध्ये तूप ॲड करायचं आहे. तूप छान मस्त गरम करून घ्यायचं आहे आणि यामध्ये आपण ज्या भाज्या कट करून घेतल्या होत्या फ्लॉवर, बटाटा, गाजर आणि फ्रोझन वाटाणे ते आपल्याला ॲड करायचे आहेत. इथे तूप थोडा जास्तच गरम झालं होतं. आता या भाज्या ॲड करून झाल्यानंतर हा जो पावभाजी मसाला आहे तर आपल्याला यामध्ये पावभाजी मसाला ॲड करायचा आहे. तर इथे साधारणपणे मी दोन चमचे पावभाजी मसाला ॲड करणार आहे. पावभाजी मसाला ॲड करून झाल्यानंतर छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर या भाज्या बुडेपर्यंत आपल्याला पाणी ॲड करायचं आहे. इथे मी दोन ग्लास पाणी ॲड केलेलं आहे आणि मी तुम्हाला सांगेल जशा या भाज्या बॉईल होतात त्यामुळे त्या भाज्यांना अजूनच पाणी सुटतं, म्हणून मी फक्त भाज्या बुडेपर्यंतच पाणी ॲड केलेलं आहे. मोठ्या गॅसवर ते तीन ते चार शिट्ट्या देऊन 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 त्या भाज्या बॉईल करून घ्यायच्या आहेत. तुम्ही इथे बघू शकता, इथे मी बेडगी मिरची घेतलेली आहे. काल रात्री मी ही बेडगी मिरची पूर्ण रात्रभर पाण्यात भिजत ठेवली होती आणि त्यानंतर सकाळी त्यातल्या आतल्या बिया काढून घेतलेल्या आहेत. इथे मी लसूण आणि आलं घेतलेलं आहे. आपल्याला छान मस्त याची पेस्ट करून घ्यायची आहे. थोडंसं पाणी ॲड करायचं आहे यामध्ये आणि याची छान मस्त फाईन अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे. मी तुम्हाला सांगेल की पावभाजी करताना जी मिरची पेस्ट वापरतात तर काश्मीरी मिरची पेस्ट वापरली जाते, ती थोडी तिखटही असते आणि कलरसाठी सुद्धा असते. बेडगी मिरची ही फक्त कलरसाठीच असते, पण माझ्याकडे घरामध्ये बेडगी मिरचीच होती म्हणून मी बेडगी मिरचीची पेस्ट केलेली आहे. तुम्ही ते बघू शकता, मी ते कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, शिमला मिरची बारीक चिरून घेतलेली आहे. त्याचबरोबर इथे मी दोन टोमॅटोची प्युरी करून घेतलेली आहे. आता आपल्या या सगळ्या हे सगळं आपल्याला म्हणजे पावभाजी करण्यासाठी आपल्याला मसाला तयार करायचा आहे. तवा घ्यायचा आहे, तवा गरम करायचा आहे. त्यामध्ये तुम्ही प म्हणजे एक चमचा तूप ॲड करा किंवा बटर ॲड करा. त्यानंतर दोन चमचे ऑइल ॲड करायचं आहे आणि जिरा ॲड करून कांदा ॲड करून घ्यायचा आहे. त्यानंतर शिमला मिरची, फ्रोझन वाटाणे ॲड करून घ्यायचे आहे. छान मस्त फ्राय करून घ्यायचं आहे आणि आपलं इथे हळद ॲड करायची आहे. हळद ॲड करून झाल्यानंतर छान व्यवस्थित ते मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण जी मिरची पेस्ट केली होती ते ॲड करायची आहे. तर मी साधारणपणे चार चमचे मिरची पेस्ट ॲड केलेली आहे. त्यानंतर टोमॅटो प्युरी ॲड करायची आहे. टोमॅटो प्युरी ॲड करून झाल्यानंतर छान व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं आहे. इथे मी डेली म्हणजे डेली वेअरसाठी जी म्हणजे भाजी रोज करते त्या भाजीसाठी मी जो मसाला वापरते तो इथे मी मसाला वापरलेला आहे. तर तुमच्याकडे समजा ला काश्मीरी मिरची पावडर असेल तर तुम्ही मा काश्मीरी मिरची पावडरचासुद्धा वापर करू शकतात. पावभाजी मसाला म्हणजे पावभाजीचा मसाला करताना काश्मीरी मिरची पेस्ट आणि मिरची आणि काश्मीरी मिरची पावडरचा जास्त वापर केला जातो. त्यानंतर यामध्ये आपल्याला तीन चमचे पावभाजी मसाला ॲड करायचा आहे आणि छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर हा जो मसाला आहे तव्यावरती मंद गॅसवरती छान मस्त अगदी पाच ते सात मिनटं शिजवून घ्यायचा आहे. तर इथे कुकर थंड झालेला आहे आणि या ज्या भाज्या आहेत या भाज्या मी छान मस्त फ्राय करून घेतलेल्या आहेत. आता इथे आपला हा मसाला पावभाजीसाठी हा मसाला तयार झालेला आहे. आता या मसाल्यामध्ये ह्या भा या स्मॅश केलेल्या भाज्या ॲड करून घ्यायच्या आहेत आणि छान व्यवस्थित आपल्याला हे सगळं एकत्र एकजीव करून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकतात की त्या आपण ह्या सगळ्या भाज्या एकत्र एकजीव करून घेतलेल्या आहेत. यामध्ये मी तूप ॲड केलेलं आहे आणि जसं तूप मेल्ट होतं तसं आपल्याला पुन्हा एकदा या भाज्या छान मस्त अशा पद्धतीने फ्राय करून घ्यायच्या आहेत. तर तुम्ही इथे बघू शकता आपली पावभाजी फायनली तयार झालेली आहे. आता इथे मी बारीक चिरलेली कोथिंबीर ॲड केलेली आहे. तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने पावभाजी नक्की ट्राय करून बघा, खूप छान लागते.
तर आता ज्ञानेश शाळेत गेलेला आहे. तर आता मला असं वाटतं सव्वा एक वाजलेला आहे. तर मी आणि पप्पा आम्ही दोघं पण चाललो आहे आता, कारण पप्पांना इथे इथे मी आईचं नाकाचं जे ऑपरेशन झालं होतं ज्या हॉस्पिटलमध्ये, तर तो जो डॉक्टर आहे तो कान आणि घशावरती आहे. तर पप्पांना थोडा इथे त्रास होतो आहे, तर आता आम्ही डॉक्टरकडे चाललो आहे. त्यानंतर मग आम्ही मी मार्केटला जाणार आहे. पप्पांना फुलं घ्यायची आहेत, म्हणजे स्टेशनला, कल्याण स्टेशनला पप्पांना फुलं घ्यायची आहेत. आणि मग तिथून इथे कल्याणमध्ये पाठारे नर्सरी ही खूप मोठी नर्सरी आहे आणि तिथे तुम्हाला म्हणजे इच अँड एव्हरीथिंग सगळ्या प्रकारची तुम्हाला तिथे झाडं भेटणार आहेत. तर तेच, तर मला पाठारे नर्सरीमध्ये जायचं आहे.
बॅग आणि एक जीन्सची पॅन्ट घ्यायची.
हो बरोबर, पप्पांना बॅग आणि जीन्सचे पॅन्ट घ्यायचे आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अशी की पाठारे नर्सरीमध्ये आता आई पप्पा गावाला गेले तर तिथे झाडं लावण्यासाठी, आणि तुम्हाला माहीत आहे की जमिनीमध्ये झाडं लावली किती छान राहतात, तर तेच, तर त्यासाठी आम्ही पाठारे नर्सरीमध्ये पण जाणार आहोत झाडं घेण्यासाठी. तर आता आम्ही निघतो.
तर गाईज तुम्ही बघितलंच असेल, मी फुलंसुद्धा घेतलेली आहेत आणि झाडंसुद्धा घेतलेली आहेत. तर एक गोष्ट सांगेल की ना, आम्ही दुपारी सगळी कामं वगैरे करून, म्हणजे पप्पांनी पप्पांना डॉक्टरकडे जायचं होतं, ते सगळं काम झाल्यानंतर मग आम्ही पप्पांना जीन्स घ्यायची होती, त्यांची कॅरी बॅग घ्यायची होती. कॅरी बॅग दोन कॅरी बॅग घेतलेले आहेत, पण पप्पांना त्याचे जे पट्टे असतात जे खांद्यात अडकवते थोडे मोठे हवे होते. तर मग ते बोलले की आम्ही मोठे करून देऊ. मग त्या दोन्ही कॅरी बॅग तिथेच आहेत, मी उद्या येताना घेऊन येईल त्या कॅरी बॅग. तर या सगळ्या गोष्टी आहेत. आणि सर्वात शेवटी आम्ही पाठारे नर्सरीमध्ये गेलो. तर एक तुम्हाला सांगेल की पाठारे नर्सरी ही मंगळवारी बंद असते आणि तिथं गेल्यानंतर जेव्हा गेट बंद होतं ना तेव्हा कळलं की अरे पाठारे नर्सरी बंद आहे. तर म्हणजे खूप मूड हाफ झाला की अरे बापरे आता काय करायचं वगैरे. तर ठीक आहे ओके. पण नंतर मग मी आम्ही घरी वगैरे आलो आणि नंतर मग मी ज्ञानेशला ज्ञानेशला शाळेमध्ये शाळेतून आणायला गेली, कारण ज्ञानेशची शाळा संध्याकाळी सव्वा पाच वाजता सुटते. आणि मग येतानाच तिथे झाडांच्या चांगल्या तीन चार नर्सऱ्या आहेत. तर मग मी तीन चार नर्सऱ्यांमध्ये व्हिजिट दिली आणि तिथे मला जी पाहिजे होती ती सगळी झाडं भेटले भेटलेली आहेत. तर तुम्ही बघत तुम्ही बघितलं असेल की मी जे जास्वंदाचं फूल आहे त्याच्या ती त्याची तीन झाडं घेतलेली आहेत.
मम्मी मम्मी हे बघा.
हे बघा, आणि हे आहे लॉलीपॉप. लॉलीपॉप. <laughs> एक गोष्ट सांगेल की ना, कसं माहिती आहे का, जिथे आईचं जिथे नाकाचं ऑपरेशन झालं ज्या सानवी हॉस्पिटलमध्ये, इथे कल्याणला खडकपाड्याला आहे, तर तिथे ना हॉस म्हणजे त्या हॉस्पिटलच्या बाजूलाच एक मेडिकल आहे आणि हॉस्पिटलमध्ये जेही कोणी पेशंट म्हणजे कोणी पेशंट वगैरे जरी येत असेल तर ते बाजूच्या मेडिकलमध्येच जातात. तर आणि आईचं ऑपरेशन होतं आणि आम्ही मोस्टली आईच्या ऑपरेशनसाठी जेही काही लागत होतं ते सगळं मी त्या मेडिकलमधूनच आणलं होतं. तर तिथले ते आजोबा आहेत, आजोबा आणि तिथे दादा ना ज्ञानेश मामा, तर ते ज्ञानेशला बघायचे ना तर ज्ञानेशला ते चॉकलेट द्यायचे.
हा.
आता जेव्हाही डॉक्टर आईला पाच पाच दिवसांनी बोलवायचे ना तेव्हासुद्धा ते आजोबा आणि मामा ना ज्ञानेश, तर दोघंही ज्ञानेशला चॉकलेट द्यायचं.
हम्म.
तर हे कोणी दिलंय? मामाने दिलंय, हो ना?
हा.
हां. आणि ते लगेच बोलते की तुमचा छोटू आहे ना त्याला द्या, हो ना ज्ञानेश?
हा.
घे. तर या सगळ्या गोष्टी आहेत. तर येताना मी तिथे नर्सरीमध्ये व्हिजिट वगैरे दिली आणि मग मला पाहिजे ती झाडं भेटलेली आहेत आणि मी ती झाडं घेऊनसुद्धा आलेली आहेत. तर खूप म्हणजे आता बघू कसं नेता येईल वगैरे, काय कसं वगैरे. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आणि एक गोष्ट सांगेल की ना, ही मी ही जी झाडं घेतलेली आहेत तर ही मला मुळात झाडं खूप आवडतात, आईलासुद्धा झाडं खूपच आवडतात. पण कसं माहिती आहे का, घरामध्ये अधिष्ठान आहे तर आपल्या घरामध्ये समजा झाडं असतील आणि झाडांना समजा फुलं येत असतील तर आपण झाडावरची फुलं अधिष्ठानामध्ये वाहू शकतो, देवाला वाहू शकतो. तुम्हाला ही माहिती आहे, खूप वेळा तुम्ही बघितलं असेल की माझ्या बाल्कनीमध्ये गुलाबाचं झाड आहे, त्याला गुलाब येतच असतात आणि लिटरली मी ते गुलाब तोडून गणपती बाप्पांना गणपती बाप्पांच्या चरणी वाहत असते. ते खूप छान वाटतं. आणि कसं माहिती आहे, गावाला मोठं घर आहे आणि घराच्या आजूबाजूला झाडं हवी आहेत असं आहे. तर त्यासाठी मी ही झाडं घेतलेली आहेत. ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तर गाईज, तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्स करून सांगा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर माझ्या माझ्या व्हिडिओ लाईक शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, तुम्ही तुमची काळजी घ्या. Bye bye. Say Dnyanesh bye bye कर ये ज्ञानेश. आणि हां, मी तुम्हाला अजून एक गोष्ट सांगेल की मी ज्ञानेशला आधी शाळेतून पिकअप केला आणि नंतर मग मी मग आम्ही नर्सरीमध्ये गेलो होतो. तर ज्ञानेशने काय केलं माहिती आहे का, आता तुम्ही बघितलं असेल खूप वेळा मी झाडांमध्ये स्टोन ठेवलेले आहेत. तर मी ज्ञानेशला स्टोन खेळायला देत नाही. तर त्याची एक छोटीशी ढंपर आहे, त्या ढंपरमध्ये त्याला छोटे छोटे स्टोन हवे होते ठेवायला. तर त्याने लिटरली तिथे नाही मम्मी मला स्टोन हवेत, मम्मी मला स्टोन पाहिजे म्हणजे पाहिजे. तर दाखव ज्ञानेश ती ट्रकच दाखव. तर त्याने तर मी त्यासाठी ते स्टोन घेतलेत, कलरचे स्टोन आहेत. दोन मिनटं, ही तुम्ही बघू शकतात की ही ज्ञानेशची ढंपर आहे आणि तुम्ही बघू शकतात यामध्ये हे स्टोन आहेत. आता काय करणार ज्ञानेश, आता हे ना त्याची जी दुसरी गाडी आहे ना, त्या दुसऱ्या गाडीवरती हे असं ठेवणार ना, ओतणार ना मग.
पण तुझी काही नाही ती भीती नाही ना, कामाला लागते ना.
हो हो बरोबर आहे, बरोबर. अच्छा, तर तुम्ही बघितलं असेल तर ज्ञानेशला या ढ या ढंपरमध्ये ठेवण्यासाठी स्टोन हवे होते. ठीक आहे, तर बाय बाय.